नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, आज अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक सहा मी पद्मराज बलभीम गुट्टे आपल्या वार्डातून अपक्ष म्हणून उभा आहे. तरी मी आपल्याशी थोडासा संवाद साधू इच्छित आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, एक लक्षात ठेवा, पैसा देणारा हा कधीही वार्डाचा विकास करत नसतो. कारण तो फक्त पैसे यासाठीच देतो की पाच वर्ष आपणा सर्वांना शर्मिंद करून वार्डात येणारा जो निधी आहे तो निधी त्याला कसा लाटता येईल या उद्देशानेच तो निवडणुकीला उभा राहतो. म्हणून मी आपल्याला एक गोष्ट निदर्शनास आणू इच्छितो. आपण थोडासा विचार करावा. आज जर आपण हजार रुपये दोन हजार रुपये एका मताचे घेतले तर पाच वर्ष आपल्याला त्या उमेदवाराला, नगरसेवकाला बोलण्याचा हक्क राहत नाही आणि तो अधिकार आपण फक्त एका दिवसासाठी गमावून बसतो. एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात आणि पाच वर्षाचे होतात अठराशे पंचवीस दिवस. म्हणजे आपण अठराशे चोवीस दिवस स्वतःच्या मेहनतीवर कबाड कष्ट करून, मेहनत करून आपण एवढी आपल्या जिद्दीवर आपण आपलं आयुष्य, कुटुंब जगवता आणि फक्त एका दिवसासाठी आपण लाचार का होता? आणि त्याच लाचारीचा फायदा उचलून हे पाच पाच वर्ष आपल्यावर राज्य करतात आणि आपल्याला एक भिकाऱ्यासारखी वागणूक देतात. मग अशा प्रकारचं आपल्याला हक्काचं पाहिजे आहे का भिकेचं पाहिजे आहे हे आपणच ठरवावे. आणि येत्या दोन तारखेला जर मी आपणास योग्य उमेदवार वाटत असेल तर रोड रोलर या चिन्हासमोरील बटन दाबून मला अपक्ष म्हणून प्रचंड मतांनी निवडून द्यावे, एवढीच मी आपणा सर्व जनतेस विनंती करतो. जय हिंद, जय भारत.